या महाराजले एवढे हार का बरं घालू राहिले हे जर पाहायचं असेल तर तुम्हाला हा पुरा व्हिडिओ बघावा लागते. तर नमस्कार मित्रांनो, आमच्या गावात 7 दिवस झाले चालू असलेला हा सप्ताह याची समाप्ती होती. म्हणजेच आज काल्याचे कीर्तन होते. आणि तेवढ्यातच हभप संजय महाराज पासपोर यांनी मार्गदर्शन केले. आणि इकडे स्वयंपाक चालू होता. आणि मग मंदिरात आलो तो पोरं हार होत होते, पोगले मोठे फुलं आणले होते. आणि आजचे काल्याचे कीर्तन हभप लक्ष्मण महाराज देशमुख यांचे होते. आणि इथं ज्ञानेश्वर महाराजांच्या व्यासपीठाचं दर्शन घेऊन आणि तुम्ही पाहून घ्या, मंडपात काही पब्लिक मावून नाही राहिली, अर्धे बाहेर उभे आहेत भाऊ. आणि आज सर्वांनी महाराजांचं हार घालून स्वागत केलं, म्हणून आम्ही पण एक हार घातला. आणि कीर्तन झाल्यावर बसली पहिली पंगत आणि आम्ही वाढणं पण चालू केलं. आणि मग बसली भाऊ दुसरी बायाची पंगत.